नमस्कार. राज्यामध्ये गेल्या काही महिन्यांपासून अवकाळी पाऊस आणि अतिवृष्टी झालेली आहे आणि यामुळं लाखो शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. शेकडो एकर शेतीचं नुकसान झालेलं आहे, नासाडी झालेली आहे आणि त्याबाबत माजी खासदार संजय काका पाटील यांनी गेल्या काही दिवसांपूर्वी तासगावमध्ये चक्काजाम आंदोलन केलं होतं आणि आता त्याच आंदोलनाचा दुसरा टप्पा म्हणून सांगलीतील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांनी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आज केलेलं आहे. आपल्याबरोबर सध्या संजय काका आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. नक्की तुम्ही मागच्या काही दिवसांपूर्वी तासगावमध्ये आंदोलन केलं होतं, आता दुसरा टप्पा तुम्ही हातात घेतलेला आहे, कशा तऱ्हेची भूमिका राहणार आहे?
मागील 15-20 दिवसापूर्वी तासगाव आणि कवठेमहांकाळ येथे शेतकऱ्यांनी जे आंदोलन आपण चक्काजाम केलं होतं आंदोलन, त्या आंदोलनाला यश येऊन त्यामुळं पंचनामे हे व्यवस्थित झाले आणि पंचनामे झालेले पैसे सुद्धा या जिल्ह्यामध्ये 140 कोटी रुपये येत आहेत. आपण जर पाहिलं तर द्राक्ष बागा, डाळिंबाच्या बागा यांचं झालेलं नुकसान आणि द्राक्ष बागा तर तोडायला लागलेले लोक आहेत, हे पाहिलं तर त्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं या दिलासा देण्याचं काम केलं पाहिजे. आपण पहिला टप्पा घेतला, दुसरा टप्पा लाक्षणिक उपोषणाचा आहे. त्याच्या पुढे जर सरकारने लवकर नाही निर्णय घेतले, मार्चला पुन्हा शेतकऱ्यांना हा तगादा लागेल. त्याच्यासाठी सरकारने लवकरात लवकर सरसकट कर्जमाफी केली पाहिजे ही मागणी धरून हा आंदोलनाचा दुसरा टप्पा आम्ही घेतलेला आहे.
खरं पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये बच्चू कडूंचं आंदोलन शेतकऱ्यांच्यासाठी चालू आहे, त्यांनी भारत बंदचा इशारा पण दिलेला आहे, त्याला काय तुमचा पाठिंबा वगैरे राहणार आहे?
निश्चित राहणार, कारण सगळ्या शेतकऱ्यांसाठी जे जे शेतकरी नेते काम करतायत, जे जे राजकीय सामाजिक नेते काम करतायत, त्या सगळ्यांचा सहभाग घेऊन हे आंदोलन उद्याच्या काळामध्ये निश्चितपणानं मोठं होईल. या आंदोलनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं सातबारा कोरा करून जो त्याला दिलासा द्यायचा आहे, जे त्याच्यावर आलेलं संकट आहे ते दूर करायचं असेल तर हे लवकरात लवकर करावं.
आता काही ठिकाणी काही गावांमध्ये सोसायटी असतील, पतसंस्था असतील किंवा बँकांची कर्ज वसुलीसाठी काही अधिकारी येत आहेत, अशांना काही इशारा तुमचा आहे?
आमची हीच मागणी आहे की बँका, वित्तीय दुसऱ्या पतसंस्था आणि नॅशनलाइज बँक, DCC आणि नॅशनलाइज सगळ्या बँका याचं घेतलेलं कर्ज त्याला भरता येणार नाही, कारण त्या कर्जाला जे केलेली शेती होती ते धान्य, अन्नधान्य आणि फळबागा याला काही ते उत्पन्न मिळालेलं नाही, त्यामुळं मार्चला ते पैसे भरणार नाहीत, अडचण होईल. तेव्हा सरकारने लवकरात लवकर हा निर्णय घेऊन सातबारा कोरा करावा हीच आग्रहाची आम्ही सरकारला मागणी करतोय.
सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळी पंचनाम्यांना सुरुवात झाली त्यावेळी तासगाव सर्कलमधील काही गावं वगळण्यात आलेली होती. तुम्ही त्याच्यानंतर पाठपुरावा केला, आंदोलनाची भूमिका घेतली का?
तासगाव सर्कल, हा तासगाव सर्कल हे मागे राहिलं होतं, पण आम्ही पाठपुरावा केल्यामुळे त्या सर्कल सुद्धा तासगाव आलं. तासगाव आणि कवठे महांकाळला मिळून 61 कोटी रुपये हे आमच्या मतदारसंघामध्ये, विधानसभा मतदारसंघामध्ये तासगाव कवठे महांकाळमध्ये आलेले आहेत.
या निमित्तानं प्रशासनाला किंवा शासनाला काही इशारा राहील, अंतिम इशारा काय असेल?
अंतिम इशारा हा आहे की लवकरात लवकर आमचं हे करून द्या, सातबारा कोरा करा, हाच अल्टिमेट आमचा इशारा आहे. यानंतर आम्ही संध्याकाळी कलेक्टर साहेबांनाही निवेदन देणार आहे, त्यावेळी आम्ही भेटून येणार.
नक्कीच या निमित्तानं शासनानं लवकरात लवकर ही शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी आणि हाच आमचा अंतिम इशारा आहे. नाही याच्या पुढचं आंदोलन आम्हाला करण्यास भाग पाडू नये अशा तऱ्हेचा इशाराही संजय काका पाटील यांनी दिला आहे. Mohan Rajmane, NavaRashtra news, Sangli.
या या.
Yes, okay.